ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये दोन दिग्गज नेत्यांमधील भांडणं ही वाढतच चालली आहेत. अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे हे दोनही नेते परस्परांवर उघडपणे टीका करत असतात. आता या वादावर मातोश्रीवर एक बैठक पार पडली, पण या बैठकीत तोडगा निघाला का असा प्रश्न आता विचारला जातोय. पाहूया.
ठाकरेंच्या दोन बड्या नेत्यांचं भांडण संपलं? मातोश्रीवर झालेल्या बैठकीत काय ठरलं? दानवे खैरे वादावर तोडगा निघाला का? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील मराठवाड्यातील दोन दिग्गज नेत्यांचा वाद चांगलाच पेटलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा संभाजीनगरमध्ये मेळावा झाला. मात्र या मेळाव्याला अंबादास दानवे यांनी निमंत्रणच दिलं नसल्याचा गंभीर आरोप चंद्रकांत खैरेंनी केला. त्यावर अंबादास दानवे यांनी देखील आपली बाजू मांडली.
पण मला हा कालचा कार्यक्रम जो घेतला पक्षाचा, मला कोणी सांगितलं नाही, मला कोणीही सांगितलं नाही. म्हणजे ज्यांनी ठेवला असेल त्यांनी तर सांगितलेलं तो कधी सांगतच नाही आहे. मला सांगितलं पाहिजे, माझ्याशी चर्चा केली पाहिजे. मी सर्वात मोठा ज्येष्ठ नेता आहे मराठवाड्यातला, हे या लोकांना नाही कळत. मुद्दामच त्या ठिकाणी डावलण्याचा प्रकार करतात.
माझ्या माहितीप्रमाणे नागपूरला त्यांच्या काही समाजाचा मेळावा होता, त्याला ते गेले होते. त्यांनी मागच्या काळात माझ्यावर काय काय बोलले, मी उत्तर दिलं का? देणार पण नाही. ते म्हणतात मला, आता मी त्यांचंच नाव मार्गदर्शक म्हणून टाकलं होतं, तर ते नाही आले, त्याला मी काय करू शकतो?
म्हणजे त्यांनी दांडी मारली.
नाही, ते नागपूरला गेले होते, बोलले ते, त्यांच्या समाजाचा मेळावा होता.
हा वाद संपूर्ण महाराष्ट्र गेल्या काही दिवसांमध्ये पाहतोय. म्हणूनच अंबादास दानवे यांची तक्रार करण्यासाठी चंद्रकांत खैरे यांनी मुंबईत धाव घेतली आणि थेट मातोश्री दरबारी गाऱ्हाणं मांडलं. पण त्यानंतर आधी आक्रमक झालेल्या चंद्रकांत खैरे यांचा सूरच बदललेला आहे.
वाद कुठं होता? नाही, सगळं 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 ओके झालं आता. हा नाही, गळा भेटते केव्हा जातो, लहान लहान आहे माझ्यापेक्षा, आम्ही गळा भेटते घेत असतो कधी पण.
एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेतील दोन नेत्यांमध्ये झोंबाझोंबी सुरू असताना दुसरीकडे शिंदे गट मात्र इतर पक्षातील नेते आपल्या पक्षात घेण्यासाठी पायघड्या अंथरून बसल्याचं दिसतंय.
त्यांनी किती आदळ आपट केली, किती काही जरी बोलला, मातोश्री तुमचं ऐकणार नाही. म्हणून मी एक मित्रत्वाचा त्यांना सल्ला दिला होता, सोडा आता ते, तुम्हाला निष्ठेने काम करण्याची सवय आहे, तुम्ही या काम करा आमच्या बरोबर, मी आजही तुम्हाला खुली ऑफर देतोय.
गेल्या काही दिवसांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जात आहेत. शिंदेंच्या शिवसेनेनं देखील मिशन टायगर हाती घेतल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं सावरासावर करण्यापेक्षा ठाकरेंच्या शिवसेनेत वादाची भांडीच वाजू लागली आहे.
हा मेळावा घेण्यात आला, मात्र आमंत्रण देण्यात आलं नाही असा आरोप जो आहे तो ज्येष्ठ नेते खैरेंनी केला होता. तर आम्ही त्यांना सन्मानपूर्वक त्यांचं नाव पत्रिकेत टाकलं असं या ठिकाणी स्पष्ट अंबादास दानवेंनी बोलून दाखवलं. मात्र हा वाद आता अधिक चिघळत चाललेला आहे आणि हीच तक्रार आता पक्षश्रेष्ठींकडे देखील केली जाणार आहे. सचिन बडे, lokshahi Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.